मातोश्री कलकथित भामाबाई तुळशीराम गायकवाड यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. गायकवाड परिवारासह परिसरात दुःखाचे सावट. आपण पाहत आहात KJ news India Marathi. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. कलकथित भामाबाई तुळशीराम गायकवाड राहणार तुरोरी तालुका उमरगा जिल्हा उस्मानाबाद यांचे ८२व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या दुःखद निधनाने गायकवाड परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. भामाबाई या कष्टी व मनमिळावू स्वभावाच्या असल्याने त्यांच्या निधनामुळे त्यांच्या प्रियजनावर दुःखाचे सावट पसरले असून त्यांच्या नातेसंबंधी व प्रियजनाकडून भामाबाई यांच्या निधनाबाबत दुःखद भावनाही व्यक्त केल्या जात आहेत. भामाबाई यांचे दुःखद निधन दिनांक ४ नोव्हेंबर २०२५ रोजी झाले असून त्यांच्या पश्चात ४ मुली ३ मुलं नातवंड असा परिवार आहे. मुले लहान असतानाच पतीचे निधन झाल्याने भामाबाई यांनी मोठ्या कष्टातून मुलांचे संगोपन करून त्यांनी आपला संसार पुढे आणले होते. त्यांचे जीवन इतरांसाठी प्रेरणादायी ठरले असून त्यांच्या एकंदरीत जीवनाबाबत परिसरातील सर्वत्र ठिकाणी सकारात्मक चर्चा होताना दिसून येत आहे. त्यांच्या मृतदेहावर ५ नोव्हेंबर २०२५ रोजी मुक्तिधाम स्मशानभूमी सांगवी येथे दुपारी १:३० ते २ वाजताच्या दरम्यान त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आला आहे. भामाबाई यांच्या दुःखद निधनाबाबत KJ news इंडियाचे मुख्य संपादक माननीय महेश काटे साहेब यांनीही दुःख व्यक्त केले असून आई वडिलांचे छात्र शेवटपर्यंत नशीबवानांनाच मिळत असते, त्यांची सेवा करण्याची संधी ही जगातील सर्वात मोठी पुण्यप्राप्तीची संधी आहे, अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. विशेष राज्य प्रतिनिधी KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.